दुपार टळून गेली. माणसं भाकरी खाऊन विसावा घेऊ लागली. शिवार शांत भासू लागला. वाऱ्याची झुळूक पिकात शिरत होती. दोडकी, कारली, हळद यांना बहर आला होता. त्यांच्या फुलावर अनेक भुंगे भिरभिरत होते. त्यांचे हुंकार घुमत होते. नाना विश्रांती घेत पडला होता. तोच गपकन चंद्रा घरात आली. तिला पाहताच नाना उठून बसला. आश्चर्याने पाहत म्हणाला, चंद्रा, कशी आलीस? जशी यायला हवी होते तशी. ती दोन्ही हात पाठीमागे घेऊन भिंतीला टेकून शांत उभी राहिली. म्हणाली, मी आले याचं नवल वाटलं? हो, खरंच हे भलतच धाडस आहे. परंतु असं धाडस तुम्ही मात्र करू नका. म्हणजे? म्हणजे मी जशी आले तसे तुम्ही येऊ नका. असं म्हणजे मी तुझ्याकडे येऊ नये म्हणून तुझी सर्व धडपड. तर हे मला आत्ता समजलं. कृपा करून तुम्ही नको तो गैरसमज करून घेऊ नका. मी जशी हसत येते तशीच मी परत जावी. मला रडत जायला भाग पाडू नका. बरं, आता मळ्यात कोण आहे? कोणी नाही, दोन बाया काम करतात. बरं सांग, का आलीस? दूध प्यालात का? हो. का? जर मी त्यात विष घातलं असतं तर? मी एवढा जीवाला जपत नाही, नाना गंभीरपणे म्हणाला. आणि माझा जीव कोणी घेईल ते मला समजतं. दुसरी गोष्ट, जीव घेणं सोपं नसतं. मी थट्टा केली. एक विचारू? विचार ना. कधी कधी मला पाहून तुम्हाला संताप का येतो? कारण काय? ते कारण मला सांगता येणार नाही. मी सांगते. मी कधी कधी बोलत नाही, पाहत नाही, सरळ जाते, ओळख नसल्यासारखे वागते. याचा तुम्हाला राग येतो, खरं की नाही? खरं आहे, पण एका नानाला पुढं बोलू न देता चंद्रा म्हणाली, मी कोण आहे, तुम्ही कोण आहात, आपले पूर्वीचे संबंध कसले आहेत हे तुम्ही विचारात का घेत नाही? हा गाव निराळा आहे. हा राळ्याचा थाळ्या करील, पुन्हा रक्तपात होईल याची मला भीती वाटते. मला रक्तपात नको आहे. या साऱ्याची मला कल्पना आहे. आता फक्त तुझं म्हणणं काय ते सांग. चंद्रा क्षणभर स्तब्ध झाली. पदराचा शेवट पिरगाळीत म्हणाली, तो पाऊस पडला नाही, आपली भेट झाली नाही आणि आपण परस्पराचे वैरी आहोत असं तुम्ही समजावं आणि मीही. ठीक आहे, मी तसंच समजेन, नाना संतापून म्हणाला. पण मला या कटकटी नको आहेत. तो देवळीत तांब्या आहे. शेवटी तुम्हाला राग आलाच ना, चंद्रा खिन्न होऊन म्हणाली. आता मी तुम्हाला कसं सांगू? मी वाटेल ते सहन करीन, परंतु माझ्याविषयी तुमच्या मनात कसलीही अडी निर्माण झालेली मी सहन करू शकणार नाही. तुला तेवढीच भीती का वाटते? ते माझं मलाच माहीत. तुम्हाला कदाचित उशिरानं कळून येईल. त्याला इलाज नाही. परंतु पुन्हा एकच विनंती की. कसली? तुम्ही मला देवळीतील तांब्या दाखवला, तो घेऊन चालती हो म्हणाला नाहीत, एवढंच चांगलं केलं. चंद्राचे डोळे भरले. ती आवंडा गिळून म्हणाली, मी कधी आले तर माझा अपमान करून मला हाकून लावू नका आणि जशी मी येते तसे तुम्ही माझ्याकडे येऊ नका, हे लक्षात ठेवा. एवढं बोलून तिनं मान फिरवली, डोळे पुसले आणि देवळीतील तांब्या घेऊन ती निघाली. चंद्रा, त्यानं हाक मारली. काय? ती गपकन थांबली. घरात ये. ती घरात येऊन शांत उभी राहिली. नाना तिच्या जवळ जाऊन म्हणाला, तू रडते आहेस? होय. का? ते मला कळत नाही. तू घरात आलीस, तुला भीती वाटत नाही? कुणाची? माझी. भर पावसात रात्री मी एकटी या घरात होते. या घराला मी वाघाची गुहा समजत नाही, त्याला मी देऊळ समजते. पुढं बोला. काही नाही, जा. तुझं म्हणणं खरं आहे, नाना म्हणाला. तू कधीही या घरात ये आणि लक्षात ठेव की तू या घरात माणसासारखी येऊन देवासारखी जाशील आणि तुझ्याबद्दल माझ्या मनात कधीही गैरसमज निर्माण होणार नाही. ती फक्त हसली. एकदाच नानाकडे पाहून निघून गेली. सांज झाली. ढगांनी पश्चिमेला किरमिजी रंग फासला. त्या रंगातून सूर्य मार्ग काढू लागला. नाना घरी निघाला होता. त्याच्या पुढंच चंद्रा चालली होती. ती आकारामच्या मळ्याजवळ येताच आकाराम ओढ्यात आला आणि चंद्राबरोबर चालू लागला. नाना पाठीमागून येऊन त्या दोघांपुढं निघाला. आकाराम नानाच्या पाठीवर नजर रोखून ढेंगा टाकू लागला आणि स्वतःशी बोलावं तसं म्हणाला, ह्या अशा बंदुका आमच्याकडे बी आहेत त्या, पर साऱ्यात वाईट असती ती येळ. ती वेळ आली की बंदूक बेकार होती. चंद्रानं त्याच्याकडे पाहिलं. ती मनात चरकली आणि तिच्याकडे वळून अक्क्या म्हणाला, हे नाईकडं रावणाचं राज करत्यात, पर ते कणला जाणार नाही. त्या दिवशी या नानानं भरपेठेत बंदूक आणली. मला बी वाढवायचं नव्हतं. म्या माघार घेऊन वक्ताला बगल दिली. चंद्रा काहीच बोलली नाही, ऐकत राहिली. तिच्या चेहऱ्यावर कसलाच भाव उमटला नाही. तेव्हा आक्यानं तो विषय सोडून दिला नि गुमानच चालू लागला. आपण रोज येता जाता चंद्राशी बोलतो. आज तिनं काहीतरी बोलावं, एखादा प्रश्न विचारावा आणि आपण त्याचं उत्तर द्यावं असं त्याला वाटू लागलं. तो चालत चालत तिच्याकडे पाहून हसत होता, पण चंद्रा एकही शब्द बोलली नाही. नाना जेवला आणि परत मळ्यात आला. तेव्हा त्याच्या आधी येऊन जीवना दारात बसला होता. नानाला पाहताच तो हसला आणि हात जोडून म्हणाला, एवढा गुन्हा माफी करावा सरकार. सकाळी मोठी भानगड झाली. तुमचं न्याहारी आणाय म्हणून गेलो. जाता जाता आक्याच्या मळ्यात डोकावलं आणि त्याच वेळी आक्यानं मला बघितलं. मग काय करणार, मी गरीब माणूस थांबलो. मग त्यानं 12 भानगडी काढल्या. नानानं गुमान कंदील लावला. आक्याकडे बसलो हे जीवनानं स्वतः कबूल केल्यानं त्याचा संशय दूर झाला. दोघं सोप्यात बसले. काय म्हणत होता आक्या? नानानं सहज विचारावं तसं विचारलं. जीवना म्हणाला, सरकार त्यांचं एक गुऱ्हाळ नाही. बायको मरून 3 साल झाली. आता लगीन करायची त्याला हुक्की आली. बायको चंद्रावानी करायची असं त्याचं म्हणणं आहे. आणि बोलता बोलता तो चंद्राचं भलतच कौतुक करीत होता. तो म्हणत होता, पाटलाच्या चंद्रावानी बाई या खोऱ्यात नाही. तेव्हा मला वाटतंय आक्याला चंद्राचा नाद भरलाय. हे पहा जीवना, तो आक्या काही का करीना, आपल्याला काय करायचंय? नाना म्हणाला, आक्याला चंद्राचा नाद भरून काय फायदा? चंद्राला त्याचा नाद भरला आहे का? शिवाय तुका पाटील आहे, तो मुळीच कुणाला वटणार नाही. झालं तुमचं. जीवना नाक फुगून म्हणाला, अहो तुका पाटील माप 5 हत्यारी आहे, पर त्याच्या माग 7 हत्यार लागल्यावर काय करणार? आणि चंद्रा कुठंतरी नाही म्हणणार.
ते मला समजलं नाही, नाना म्हणाला. असं कबूल करा, जीवना दबक्या आवाजात म्हणाला. सकाळीच अक्क्याच्या घरात एक माणूस दिसला. तो होता मल्ल्या मार्तंडाचा खास माणूस. आणि तुम्ही आता पदराला गाठ मारून ठेवा. या 6-4 महिन्यात अख्ख्या गावाची धुळधाण करणार. आक्याला तुम्ही कमी समजू नका. काय करील तो? नाना उद्गारला. काय करील आता ते मी कसं सांगू? जीवना कन्हत म्हणाला. अव बकरी कापावी तशी माणसं मारणार. ते मल्ल्या मार्तंडे आक्यानं दोस्त जोडल्या ती. तो आता काट्यानं काटा काढीत गावच्या बोकांडी कसा बसतोय ते बघत बसा. जर आक्यानं फोनगी सोडली नि त्या मल्ल्या मार्तंड्याचा हात फिरला तर आपला गाव भुईसपाट झालाच म्हणून समजा. चुकणार नाही. खोटं ठरलं तर जीभ कलम करीन. जीवनानं जिभेचा शेंडा पकडून ती बाहेर ओढून नानाला दाखवली नि नाना विचारात पडला. म्हणाला, आक्याच्या घरी आलेला तो माणूस नक्की कोण होता? नक्की सांगू, तो मल्ल्याच होता, जीवना म्हणाला. आणि नानाचं मस्तक सुन्न झालं. जीवनाला लोक लबाड म्हणतात, परंतु त्याच्या बोलण्यातील फक्त 4 शब्दावर जरी विश्वास ठेवला तरी ही खबर भयंकर अशीच आहे. आणि शिवाय जीवनाला हे खोटं सांगायचं कारण काय? जर त्याला सांगायचंच नसतं तर दुसरंच काहीतरी सांगून बसला असता. नानानं जीवनाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्याला भयान संकटाची सावली दिसू लागली. तो रात्रभर झोपला नाही. मल्ल्या स्वतः अक्क्याकडे आला होता. ही खबर सांगून जीवनानं नानाची झोपच उडवली. उशीर कोण कोणाशी बोललं नाही. एकाएकी जीवना म्हणाला, नानासाहेब, तुम्ही अक्क्याला डिवोर्सलाय.